आज मी तुम्हाला ना 2 रुपयावाला सामोसा करून दाखवते. तो कसा काय सांगा, तुम्ही म्हणाल कसा काय, तर आता तुम्हाला मी दाखवते. हां, रेसिपी जरा गंमतशीर आहे. एका वेळेला 8 समोसे कसे करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि दाखवते. बघा किती छानच दिसतं ना सामोसा. आता 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, हां, 2 चमचे रवा घेतला आहे, बारीक रवा, आणि पाव वाटी तेल घेतलं आहे, आपलं कच्चंच तेल घ्यायचं, आणि ओवा टाकला आहे, चवीला ओवा पाहिजे ना, तीळ टाकलेत, हां, आणि थोडं मीठ. आता हे सगळं मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घेऊन मळायचं. अरे हो, कोथिंबीर सांगायला विसरले तुम्हाला, कोथिंबीर टाकायची. हे बघा, हां, हे मिक्स केलं आपण आता. आणि मिक्स केलं कसं मस्त, हे बघा, हे आता मूठ वळली अशी की हे बघा आता आपलं पीठ चांगलं झालं आहे मिक्स. आता पाणी ओतून थोडं थोडं पाणी ओतायचं आणि मळायचं. हे बघा, आता आपला हा गोळा छानपैकी तयार झाला ना. हा आता मी झाकून ठेवते आणि भाजीची तयारी करते. आता तेल तापलं, याच्यात मोहरी टाकली, हां, जिरे घालते, हां, आणि आलं लसूण आणि मिरची याची मी पेस्ट केली ती टाकते बघा, म्हणजे भाजीत मिक्स होते ना चांगली. आणि हे असं मिक्स करते, हे बघा. आता बारीक चिरलेला कांदा टाकते आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घेते. हे बघा, आता सारखा परतून घेते. कांदा सारखा परतून झाला चांगला की आपण त्याच्यात मसाले टाकूया. हे बघा, कांदा चांगला आता परतून झाला आहे. आता आपण याच्यात हळद टाकूया. हळद टाकल्यानंतर धणे पावडर टाकूया, हां, त्याच्यानंतर लाल तिखट टाकूया. हे बघा, लाल तिखट आणि आमसूल पावडर टाकायची. हे बघा, सगळं टाकत राहायचं आणि सगळं मिक्स करायचं. हे हे बघा, हे भाजीसाठी आपला तयार झाला मसाला. आता आपण त्याच्यावर बटाटा बारीक केला आहे, उकडलेला बटाटा एकदम बारीक कापला चिरला आहे मी फोडी, आणि त्या टाकून मिक्स करायचं. आणि वाटाणे काय केलं, मटार घेतला, बटाटे उकडत लावले ना त्याच्यातच मटार लावला उकडत एका डब्यात छोट्याशा, आणि मीठ टाकलं. आता हे बघा, हे कोथिंबीरवरून आणि सगळं आता मिक्स करायचं की आपली भाजी तयार होईल. हे बघा छानपैकी, हे बघा, हे बघा, ही भाजी सगळी मिक्स करून घेऊया व्यवस्थित. बटाट्याला मसाले सगळे लागले पाहिजेत ना, एकदम मिक्स झाली म्हणजे चांगलं. हे बघा, बाहेरची भाजी खातो आपण, पण घरात केलेली आपण स्वतः केलेली भाजी चव वेगळीच. आणि ना वरून गरम मसाला टाकायचा. हा बघा, मसाला पण टाकला. आता पुन्हा सगळे एकत्र करते. हे बघा, आता ही आपली भाजी बटाट्याची तयार झालेली आहे, सामोशाची भाजी.
आता मी गॅस बंद करते, आपली भाजी तयार झाली. आणि मग समोसे तयार करायला घेते. आता आपण पीठ मळलं की नाही, त्याचे 3 गोळे झाले एक वाटी पिठाचे त्या. तर आता 3 गोळे झाले तर एक गोळा मी लाटायला घेतला आहे बघा, पातळ सारखा लाटायचा. हे बघा, हे काय माहिती आहे काय, कधी मुलांना वाटलं समोसे खायचे अचानक, मग बाहेर जाण्यापेक्षा आपण आपलं केलं घरात, घरातल्या घरात छान होतं. आणि नाजूकशे छान बारीक बारीक केले की मुलांना पण आवडतात ना. हे बघा चपाती लाटून झाली आपली. बघा चपाती लाटतो ना तशीच लाटायची बघा पातळशी. हां, आता याचे 8 भाग करायचे कसे ते बघा दाखवते तुम्हाला. आपल्याला छोटे समोसे करायचे आहेत ना म्हणून बघा हे असे 8 भाग करायचे. आणि आपण ही भाजी केली ना ही सगळी चमच्याने थोडी थोडी या 8 भागांवर आपण ठेवून घ्यायची आणि मग समोसे वाळायचे. ते दाखवते तुम्हाला. हे बघा मी चमच्याने कशी ठेवते ना अशी अलगद हाताने ठेवायची आपली. हां, हे बघा झाली ठेवून, सारखी भाजी ठेवून झाली. आता हे पाणी घेतले आणि सगळे त्रिकोण आहेत ना त्याला सारखं पाणी लावायचं, एकदम बोटाला थोडंसं घ्यायचं आणि सारखं लावायचं असं, म्हणजे चिकटतात ना समोसे ते बरोबर. आपले गावाचे समोसे आहेत, छान चवीला छान लागतात. ही बाजूची 2 टोकं आहेत ना ही अशी जोडायची. आता सारखी जोडली. आता हे तिसरं आहे बघा, हे टोक आहे ना तर ह्याच्यावर बरोबर खाली घ्यायचं याच्यावर. हा हे बघा असं. आता हे बाजूने पण आपण प्रेस करूया. हे बघा म्हणजे आपला समोसा तयार होईल. हे बघा हे बोटाने असं करायचं, छान घट्ट दाबून घ्यायचं म्हणजे तेलात फुटत वगैरे काय नाही, सुटत नाही. हे बघा झाला ना आपला समोसा तयार. कसा सोपा आहे की नाही करायला. आता मी बाकीचे असेच सगळे करून घेते. आता 8 समोसे मी तयार करून घेतलेत. आता तळायला घेऊया. इकडे कढई ठेवली, तेल तापते. हे बघा तेल तापलं. आता एक एक करून सारखे सोडते. हे बघा सगळे ह्याच्यात बसतील. हे बघा कढईमध्ये. हे बघा सगळे हे 8 समोसे ह्याच्यात राहतात, छोटे आहेत ना. अहो आपल्याकडे कोण पाहुणं आलं मग आपण काय करतो, पोहे उपमा करत असतो. एका दिवशी हे करायचं, फटदिशी होतात, काय नाही होत. गव्हाचंच पीठ घेतलं केले आपले छान लागतात खुसखुशीत मस्तपैकी. आता बघा हे कसं होतं, कलर येईपर्यंत ठेवायच्या, बदामी कलर यायला पाहिजे. हे असे जरा पालथी करायचे बघा, एक बाजू झाली दुसरी बाजू असं करायचं आणि थोडं हलवत राहायचं तेलात. हे बघा असं. हां, असे बघा, सारखे सगळ्या बाजूने तळून घ्यायचे. मस्त खुसखुशीत लागतात हो समोसे. हे बघा, कलर होत आला आता. हे बघा, पुन्हा जरा पलटी करते जरा. हे बघा. अहो काय माहीत आहे का, काही लोकांना मैदा खायचा नसतो ना, कोणाला त्रास होतो पोटाला. मग काय करायचं, गव्हाचं पीठ घ्यायचं. ह्या समोसे करायला काही त्रास होत नाही, मस्तपैकी करता येतात पटदिशी. फक्त आपली भाजी तयार झाली की झालं. हे बघा, आता हा कलर असा येत चालला आहे थोडा थोडा, म्हणजे आपले समोसे तयार होत चालले. बघा, आता कलर किती छान आला बघा. आपले समोसे तयार झालेत. मी आता काढते. हे बघा, हे बघा, एका गोळ्याचे एवढे समोसे झालेत आणि अजून 2 गोळ्याचे आपल्याला करायचे आहेत. म्हणजे सांगा बघू, माझा हिशेब 2 रुपयाला पडला की नाही. हे बघा किती छान दिसतात ना. आणि चटण्या माझ्याकडे केलेल्याच असतात, त्या ठेवल्यात. आता तुम्ही करून बघा. हे बघा किती छान खुसखुशीत झालेत ते ना. बघा, हे बघा, मी तुम्हाला खोलून दाखवते. एकदम मस्त हलके फुलके. बघा, भाजी त्याच्यात हलके, बघा किती छान. हे बघा, मस्तच झाले तो.